Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उमरोली गावातील बुंधाटे परिवाराचा Shivsena पक्षात जाहीर प्रवेश. उमरोली गावातील बुंधाटे परिवाराने संपूर्ण कुटुंबासह आज Shivsena पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. हा पक्षप्रवेश Shivsena शाखा प्रमुख श्री दिनेश बुंधाटे, उपसरपंच श्री अजय घारे, माजी सरपंच उमरोली ग्रामपंचायत सौ सुनीता पंढरीनाथ बुंधाटे यांच्या नेतृत्वात झाला. या प्रसंगी श्री हरिश्चंद्र बाबू बुंधाटे, सौ तारामती हरिश्चंद्र बुंधाटे, सौ शालिनी भालचंद्र बुंधाटे, श्री समीर बुंधाटे, सौ निकिता बुंधाटे, श्री करण बुंधाटे, सौ अनिल बुंधाटे, सौ अरुणा बुंधाटे, श्री पपेश बुंधाटे, सौ रिया बुंधाटे, सौ प्रमिला बुंधाटे, सौ साक्षी बुंधाटे, सौ उषा बुंधाटे, सौ रोहिणी बुंधाटे, श्री निलेश बुंधाटे, सौ शारदा बुंधाटे, श्री केतन बुंधाटे, सौ तुषार बुंधाटे, सौ मानसी बुंधाटे, सौ अर्चना बुंधाटे, श्री अशोक बुंधाटे आणि सौ दर्शना बुंधाटे यांनी Shivsena पक्षात जाहीर प्रवेश केला. आणि या सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली या सर्व सदस्यांचे पक्षात जोरदार स्वागत करण्यात आलं आणि ज्यामुळे पक्षाची ताकद आणखीन मजबूत झाली. येणाऱ्या विधानसभेत karjat खालापूर मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवरामजी बदे, माजी उपसभापती श्री मनोहर थोरवे, युवा सेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख शरद ठाणगे, विभाग प्रमुख मंगेश ठोंबरे तसेच Shivsena पक्षाचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra mazaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.